आपण सिद्ध करू चव्हाण काय काय हे बघा चव्हाण साहेब हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते जिल्ह्याचे पालकमंत्री होते माझ्या वडिलां वडिलांच्या वेळेस समान घ्या त्यांनीच ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी फार मोठा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी होता त्यामुळे चर्चा या जिल्ह्याच्या विकासासंदर्भात असतात आज त्या जिल्ह्याचे राज्यसभा मेंबर आहेत आज तब्येत बोलून आहे थोडासा दम लागतोय आपण याच्यावरती सविस्तर एके दिवशी बोलू माझं मी बघा तुम्ही माझ्या जिल्ह्याचे सर्व पत्रकार आहात माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण एके दिवशी सर्व याच्यावर सविस्तर बोलू अबगा, अबगा चर्चा चर्चा राहतात आपण त्याच्या योग्य वेळेस योग्य बोलू हा आतापर्यंत नाही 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 मी सांगितलं <coughs> सा सा ना सिद्ध ज्या मार्गाला त्याच्या सिद्ध करू आपण आपल्यासोबत जे दुसरे आमदार होते त्यांनी म्हणजे स्पष्टीकरण केलंय खुलासा केलाय आमदारांनी खुलासा केला आध्यापर्यंत आपण खुलासा केला नाही आपल्यावर आरोप होतो आपण मी खुलासा केला मी माध्यमांमध्ये मागे सुद्धा मी मला मी नव्हतो माझी तब्येत बिरण होती आणि मी अधिवेशनाच्या काळात त्याच्यानंतरच्या वेळेत सुद्धा मी हे कायम सांगत आलो की मी बिनबुडाचे आरोप करण्यात आले हे मी कायम सांगितलं माझे तशी आज वर्तमानपत्राला बातमी देखील आहे कोण आरोप करते आपल्यावर कोण मला माहित आहे नाही मला आपल्याकडूनच कळत आहे काँग्रेसमध्ये हा तुम्ही हा काँग्रेसमध्ये मी निश्चितच